मराठी चित्रपटांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन. तर मागील रिलीज झालेल्या दोन तीन चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वात पहिले Lifeline या चित्रपटाची जर पहिल्या तीन दिवसाची, पहिल्या विकेंडची कमाई जर सांगायला गेलं तर हे जे सगळे आकडे आकडे सांगत आहे मी सनस्निल्क या वेबसाईटनुसार सांगत आहे. तर या या वेबसाईटनुसार या चित्रपटाने पहिल्या तीन दिवसात विकेंडमध्ये जवळपास इंडिया ग्रॉस कलेक्शन जे आहे टोटल केलेलं आहे दहा लाख रुपये. दहा लाख रुपये या मूवीचं टोटल कलेक्शन जे आहे, टोटल कमाई जी आहे ती झालेली आहे. त्यानंतर बाबू या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर बाबू या चित्रपटाने तीन दिवसामध्ये टोटल इंडिया ग्रॉस कलेक्शन, त्याला वर्ल्ड वाईडही म्हणू शकता तुम्ही, काय कारण की मराठी चित्रपट वर्ल्ड वाईडमध्ये तरी तेवढ्या काही लेवलवरती रिलीज होत नाहीत. तर total world wide gross collection जे आहे बाबू या चित्रपटाचं तीन दिवसाचं पहिल्या विकेट झालेलं आहे एकवीस लाख रुपये. एकवीस लाख रुपये बाबू या चित्रपटाने जे आहे ते कमवलेले आहेत. आणि विशेष कलेक्शन झालेलं आहे बघा घरत गणपती या चित्रपटाचं, कारण की या चित्रपटाचा दुसरा आठवडा चालू असूनही, दुसरा विकेंड चालू असूनही या चित्रपट या चित्रपटाने खूप चांगली कमाई जी आहे ते केलेली आहे. आठव्या दिवशी एकीकडे चित्रपट जेव्हा सात लाख रुपये कमवले होते, हीच कमाई नवव्या दिवशी जवळपास एकतीस लाखांच्या घरात जी आहे ती गेली होती. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती पटीनं ग्रोथ झालेली आहे. जवळपास चारशे टक्क्यांना या चित्रपटाच्या कमाईमध्ये ग्रोथ झालेली आहे. त्यानंतर आता ज दहाव्या दिवशीची कमाई पाहायला गेलं तर गेलं तर ती त्यापेक्षाही जास्त झाली होती. जवळपास चाळीस का त्रेचाळीस लाख रुपये चित्रपटाने त्याच्या दहाव्या दिवशी कमवले होते. टोटल इंडिया नेट कलेक्शन या चित्रपटाचं दोन कोटी सत्तावन्न लाख रुपये झालेले आहे. तर हीच कमाई चित्रपटाची दहा दिवसामध्ये total world wide gross collection दहा सॉरी दोन कोटी सत्याऐंशी लाखांच्या घरात गेलेलं आहे. नेट कमाई दोन कोटी सत्तावन्न लाख, तर हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये दोन कोटी सत्याऐंशी लाखाच्या घरात गेलेली आहे. अशा प्रकारे या तिन्ही मूवीचं कलेक्शन आहे. तर तुम्ही या तिन्ही मूवीजपैकी कोणती मूवी बघितली आहे, तुम्हाला कोणती मूवी आवडली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.